की जी बापूंच्या रथासाठी गाडी जी त्यांनी दिलेली आहे, बापूंच्या रथासाठी जी गाडी दिलेली आहे, हे तुकाराम तुकाराम चव्हाण, कासारवाडी, तालुका माण येथील रहिवासी आहेत. त्यांनी रथासाठी जी गाडी दिलेली आहे ती विनामूल्य मोफत जवळजवळ पंचवीस दिवस एकही रुपयाचं मानधन न घेता, कुठलंही भाडं न घेता या दानशूर व्यक्तीनं, गरीब आहेत पण त्यांचं दानवत्व फार मोठं आहे. आज एकही दिवस किंवा एकही तास कोण कोणाला गाडी देत नाही, मोटरसायकल सुद्धा देत नाही, परंतु आज एवढे चार पाच लाखाचं वाहन त्यांनी बापूंच्या रथासाठी सलग पंचवीस दिवस झालं विनामूल्य दिलं आणि आपल्या हातून फुल नाही फुलाच्या पाकळीची सेवा घडावी या मनोभावनेनं त्यांनी या दिंडीची सेवा केली. त्याबद्दल माणदेश न्यूज आणि समस्त वारकरी, पंढरीचे समस्त वारकरी यांच्यामार्फत मी त्यांचं अभिष्टचिंतन असं करतो. तर आपल्याला पुढील जे ज्येष्ठ वारकरी आहेत त्यांच्याकडे आपण जाऊया. ते किती वर्ष वारी करत आहेत, त्यांचं आज वय काय आणि त्यांचं गाव कुठलं आहे आपण जाणून घेऊया.
आमचं गाव म- टाकवड, आंधळे मलवडीचं टाकवड.
इकडे बघा,
कमीत कमी ह्या फक्त दहिनपासनं वरतं दहिनपासनं वरतं कसली इमारत नव्हती तेव्हापासून आपली वारी देवानं माझ्या चालवली.
थोडक्यात बोला.
आता दिसत नाही म्हणजे एका दिवसा करतो माझ्या या गुरुबंधू राजाराम बुवाच्या दिंडीत आज काल मी आली, दिसत नाही म्हणजे एका दिवसाकरता भेट दिली. पण माझी दिंडी आणि माझी ज्ञानेश्वर माऊली जी म्हणतो त्याला कायच गुन्हा नाही.
आता किती, आता वय काय तुमचं?
वय कमीत कमी ऐंशी
बर, आम्हाला असं कळलं की तुमच्या मुलगा आणि सूनबाई पण या आहे आहे तुमचा नातू तुमचा नातू आज वारकरी संप्रदायात सांप्रदायिक शिक्षण मंडळात शिक्षण घेऊन उत्कृष्ट असा कीर्तनकार झालेला आहे.
हायती हायती मालकी मालकी आणि नातू कीर्तन हो, कीर्तनकार झाला, चांगलं झालं त्याच्याबद्दल नाही, पण मला फक्त येता येत नाही चालत पायवारीला, म्हणून आपले एक दिवस भेटीला देतो.
आपण पुढचे वारकरी आहेत त्यांच्याकडे जाऊया. आपलं नाव काय, आपलं गाव कुठलं आणि तुमचा ह्या वारीविषयी अनुभव काय असेल?
माझं नाव ज्ञानदेव बाबू शिंके, तिचेगाव राहणार. आणि या वारीमध्ये एवढं हे होतं की आम्ही मुंबईवरून येतो, आतापर्यंत येत होतो, आता गावाकडून येतो. हे सगळी लोकांना सांभाळून घेणं किंवा जे मोप मजा बातमी नाचणं हे म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्ही नाचत येतो. त्यामुळं हे ही दिंडी आम्हाला फार आवडते.
म्हणजे आज या कोल्हापूरचे हे रहिवासी आहेत, हे राजाराम बापू मोगराळकर महाराजांच्या दिंडीमध्ये वर्षानुवर्षे येत असतात. तर आज त्यांच्या भावना जर जाणून घेतल्या तर त्यांचं आतून हृदय असं भरून आलेलं आहे. कारण आज जवळजवळ पंचवीस दिवस झालं आळंदी ते पंढरपूर असा पायी वारी प्रवास करत असताना जे दिंडीतील सहकारी होते त्या सहकाऱ्यांच्या एकमेकांच्या मनात गुंतून राहिलेली मनं आज पंचवीसव्या दिवशी एकमेकापासून आपापल्या घरी दूर जात आहेत. तर प्रत्येक वारकऱ्याचं असं हे एक मन भरून आलेलं आहे. आपण पुढील माऊली आहेत त्यांच्याकडे जाऊया. त्यांचं नाव काय आहे, त्या कुठल्या गावातील आहेत आणि त्या किती वर्ष झाले या दिंडीमध्ये वारी करत?
सहा वर्ष झाले आणि मी खडकी पिंपळगावची आहे, आंबेगाव तालुका, जिल्हा पुणे. मुंबईवरून येतो आम्ही वारीसाठी. आमचा नऊ दहा जणांचा ग्रुप आहे वारीला यायला. तशी मी मूळची तिकडली खेडमंचरचीच आहे, पण ह्या दिंडीमध्ये आम्ही मुंबईवरच सगळी इकडे येतो. माझ्या गावची पण दिंडी आहे, तरी पण ह्या दिंडीमध्ये सहा वर्ष झालं मी येते.
म्हणजे या ताईंच्या गावची दिंडी असून सुद्धा या ताई राजाराम बापू मोगराळेकर या दिंडीमध्ये मुंबईहून सलग आळंदी ते पंढरपूर असा प्रवास, पायी प्रवास दिंडीमध्ये सहा वर्ष झालं करत आहेत. कारण एकच मी सांगू शकतो की त्यांच्या म्हणण्यानुसार या दिंडीतील जी लोक आहेत ती लोक त्यांना आपलीशी वाटतात, आपले कुटुंब वाटतात आणि आपल्या कुटुंबात प्रत्येक वर्षी एकत्र येणं म्हणजे माहेर घरी येणं, आपल्या माहेरात येणं असं त्यांना वाटतंय. आणि आता माहेरातून त्या सासरला चाललेत, त्यांचे डोळे पाणावलेत, त्यांचं मन असं आतून हृदय भरून आलेलं आहे. तर आपण अशाच एका ज्येष्ठ माय माऊली वारकऱ्याकडे जाऊया. त्यांचं जे मन आज एकदम हेलावून टाकणारं हृदय भरून आलेलं आहे ते आपण त्यांच्याशीच जाणून घेऊया. काय सांगचाल वारीविषयी, काय सांगचाल?
वारी छान वारी झाली. आता आम्हाला जाताना आमचं हृदय भरून आलं. सगळी माणसं वीस दिवस आपण होतो संघ आनंदात. आता मन भरून माझं आलं जाताना.
म्हणजे या पृथ्वी तलावरील वैकुंठ नगरीतून जाताना, या विठुरायाचं चरण सोडून जाताना आणि हा आपला संपूर्ण परिवार सोडून जाताना तुम्हाला हृदय भरून आलेलं आहे तुमचं, तुमच्या तोंडून शब्दही फुटत नाहीत अशी तुमची अवस्था झालेली आहे. आता हे तुम्ही जे भेटणार ते पुढच्या वर्षीच भेटणार, परंतु तोपर्यंत या पंचवीस दिवसातील वारीतील जो काही अनुभव आहे तो तुमच्या गाठीशी राहणार आहे आणि तुम्हाला पंढरीचा विठुराया, आळंदीचे माऊली आरोग्य चांगलं देवो. तुमचं पुढील वर्षीचं वारीचं स्वप्न लवकरच पूर्ण हो आणि अशीच तुमच्या हातून या विठुरायाची आणि माऊलींच्या वारीची सेवा घडत राहो एवढं मी सांगतो. आणि पुढील वारकऱ्याकडे आपण जात आहोत. काय आपलं माऊली, आपलं नाव काय? तिकडे बघ.
आपलं नाव आहे तुळसाबाई आप्पाजी काळे, राहणार बिजवडी, माण तालुका, जिल्हा सातारा. माझी ही बावीस वर्ष वारी.